Amravati शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता शहर पोलिसांनी पाच डिसेंबर रोजी दुपारी रूट मार्च काढला. या रूट मार्चमध्ये शहर पोलिसांच्या विविध तुकड्या, राज्य राखीव पोलीस दल सहभागी झाला होता. गेल्या महिन्यात अमरावती शहरात मोठ्या प्रमाणात हिंसाचार उफाळून आला होता. या हिंसाचारामध्ये अनेक दुकानदारांना मोठा फटका बसला होता. त्यानंतर शहर पोलिसांनी संचारबंदी सुद्धा लावली होती. मात्र सध्या शहरातील परिस्थिती संपूर्णपणे नियंत्रणात असून सर्व व्यवहार सुरळीत सुरू आहेत. मात्र कायदा व सुव्यवस्था ही अबाधित राहावी याकरिता पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या सूचनेनुसार पाच डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी दुपारी चित्रा चौक येथून रूट मार्च काढण्यात आला. चित्रा चौक, इतवारा बाजार, मसानगंज, पटवा चौक, रतनगंज, कोल्हापुरी गेट, पठाण चौक या भागातून हा रूट मार्च काढण्यात आला. Vidarbha news bureau, Amravati.